उपजिल्हा रुग्णालयातील सहाय्यक अधिसेविकेस महिलेकडून नाहक मारहाण, रुग्णालयात चोवीस तास कॉन्स्टेबलची मागणी. कर्जत तालुक्यातील उपजिल्हा रुग्णालय येथे दुपारी दोन वाजता रुग्णालयात अंतर्रुग्ण विभागात रुग्णालयीन महिला कर्मचारी श्रीमती सविता पाटील, सहाय्यक अधिसेविका, रुग्णालयीन राऊंड घेत असताना पोद्दार सोसायटी डिक्सल येथील शेजाऱ्यांशी झालेल्या वादातील पोलीस कर्मचारी सोबत आलेले आरोपी श्रीमती अर्पणा रवींद्र मोरे, वरद रवींद्र मोरे यांची वैद्यकीय तपासणी करत असताना अचानकपणे श्रीमती संगीता रवींद्र मोरे, आरोपीची आई, हिने ऑन ड्युटी रुग्णालयीन महिला कर्मचारी श्रीमती सविता पाटील यांना जोराची मारहाण केल्याची घटना घडली आहे. तरी झालेल्या प्रकारामुळे सदर महिलावर सरकारी अधिकारी व कर्मचारी यांना दमदाटी करून मारहाण करणे, सरकारी कामकाजात अडथळा करणे तसेच अधिक कठोर कारवाई करावी, सर्व आरोपीवर तात्काळ गुन्हा दाखल करून अटक करण्यात यावी ही सर्व अधिकारी व कर्मचारी यांनी पत्राद्वारे कर्जत पोलीस ठाणे येथे मागणी केली आहे. तसेच रुग्णालयातील चोवीस तास कॉन्स्टेबलची सुद्धा मागणी यावेळी उपस्थित कर्मचारी यांनी पोलीस स्टेशन कर्जत येथे केली आहे.
आज दिनांक पाच अ, मार्च दोन हजार तेवीस तेवीस चोवीस रोजी आमच्या उपजिल्हा रुग्णालय कर्जत येथे अ, दोन अनोळखी आहेत ते आमच्यासाठी, पण अ, त्यांचं नाव मी तुम्हाला सांगू शकते. एकीचं नाव आहे अपर्णा रवींद्र मोरे आणि दुसरं दुसऱ्याचं नाव आहे वरद रवींद्र मोरे. असे दोघं जण आमच्यासाठी वैद्यकीय तपासणीसाठी आले होते. त्यांचं अ, पोलीस गुन्हा दाखल केला होता, त्याच्यानंतर त्यांची तपासणीसाठी आमच्याकडे आले होते. त्या दरम्यान ते त- बसले होते पण आणि आमचं आम्ही वैद्यकीय तपासणीसाठी जे पेपर वर्क चालू होतं ते आम्ही करत होतो. तेव्हा त्यांची ह्या दोघांची जी आई आहे तिचं नाव आम्हाला खरं तर माहीत नव्हतं, पण नंतर त्या मागून आल्या आणि आमच्या ज्या सहाय्यक अधिसेविका आहेत त्या राऊंड घेऊन त्वरित म्हणजे आल्या होत्या राऊंड घेऊन आणि बसल्या होत्या चेअरमध्ये. आणि आमच्याकडे जी ए एन सी आली होती गरोदर माता, ती मला तिला आम्हाला ॲडमिट करायचं होतं. तर ॲडमिट करण्याच्या वेळेस त्याला त्या सल्ला देत होत्या की तुला तीन दिवस ॲडमिट राहावं लागेल, तुला इथं उपचार घ्यावा लागेल. आणि हे काउन्सिलिंग करत असताना तिला जेवण मिळावं ह्यासाठी त्या मेसच्या मावशी आमच्या ज्या आहेत त्यांना कॉल करत होत्या. आणि कॉल करताना त्यांनी फक्त जस्ट मोबाईल घेतला होता आणि त्या कॉल करत असताना ह्या दोघांची आई, ज्यांचं नाव आहे संगीता रवींद्र मोरे, ह्या आल्या आणि त्यांनी इतक्या बेकार पद्धतीने आमच्या मॅडमना मारलं की मॅडमना मारल्यानंतर त्या खाली पडल्या, कोसळून पडल्या आणि बेशुद्ध झाल्या. त्यांचं बीपी वाढलं, शुगर वाढलं. आम्ही औषधोपचार करण्यासाठी त्वरित त्यांना आमच्याच रुग्णालयामध्ये घेतलं. पण ही खूप विचित्र बाब होती आणि ह्याचं आम्हाला खूप वाईट वाटतंय की आम्ही ऑन ड्युटी असताना जर आम्हाला असं मारहाण होत असेल तर आम्ही हॉस्पिटलमध्ये कसं काम करायचं बरं? त्यासाठी आम्ही एक एवढीच मागणी करतो की आम्हाला दिवसभर म्हणजे पूर्ण ट्वेंटी फोर हवर्ससाठी, चोवीस तासासाठी तुम्ही पोलीस कॉन्स्टेबल एक द्यावं. आम्ही वारंवार मागणी करतो की आम्हाला एक पोलीस कॉन्स्टेबल द्या, तर आमची ती मागणी आता पूर्ण व्हायला पाहिजे. आम्ही सगळ्या महिला वर्ग तसेच इतर कर्मचारी पण तिथे काम करत असतात, तर त्यावेळेस आम्हाला आमची सेफ्टी खूप महत्त्वाची आहे. ह्या गोष्टी अशा वारंवार होत असतात, कोणी अरेरावी करतं, कोणी आमच्यावर बोलत असतं, खूप वाईट वाईट शब्द आम्हाला वापरत असतात, तरीसुद्धा आम्ही रुग्णसेवा देतो. पण ह्या तुम्ही आमच्या सगळ्या सेवा लक्षात घेता तुम्ही योग्य ती कारवाई त्या त्यांच्यावर केली पाहिजे आणि त्यांना तुम्ही अटक केलं पाहिजे, एवढीच आमची मागणी आहे. त्यावेळेस गंभीर रुग्ण येतात, म्हणजे एखादा इमर्जन्सी पेशंट असेल, अशा वेळेस काय होतं, आम्हाला ट्रीटमेंट करता येत नाही. त्यावेळेस सगळे नातेवाईक, सगळे जे असतात मोठे मोठे खासदार, आमदार, हे सगळे येऊन आम्हाला तिथे की तुम्ही इथेच तुमची झाली पाहिजे ट्रीटमेंट, इथेच सगळ्या सोयी तुम्हाला मिळाल्या पाहिजे. तर हे जे आहे आम्हाला, आम्ही आमच्या लेवलला त्यांची सगळे उपचार करणार, पण आमच्याकडून जे उपचार होणार नाही त्यासाठी तुम्हाला हायर सेंटरला जावं लागेल. तर हे पण त्यांनी लक्षात घ्यायला पाहिजे की आम्हाला आमची कामं करू दे, आमच्या कामांमध्ये त्यांनी अडथळा आणायला नाही पाहिजे खरं तर. तर ह्या सगळ्या गोष्टींसाठी त्यांनी आम्हाला सहकार्य करायला पाहिजे आणि आम्हाला एक पोलीस कॉन्स्टेबल द्या आमच्या हॉस्पिटलसाठी बास.
हे जेव्हा प्रकरण झालं त्यावेळेस मी तिथे कॅज्युअलिटीमध्येच होतो. बाजूच्या खुर्चीमध्ये सिस्टर होत्या आणि सिस्टर ॲप्रॉन होता सिस्टरला, ते युनिफॉर्मवर होत्या, गळ्यामध्ये I card होतं. हे सर्व असताना कसं काय मारलं कारण नसताना? आणि नंतर ते वरून सांगतात की चुकून मारलेलं आहे. त्यांना ओळखू आलेलं नाही का हे स्टाफ आहेत, हे सिस्टर आहेत, हे इन्चार्ज आहेत. त्यांनी एवढं मारलं जोरामध्ये की सिस्टर माझ्या अंगावर कोसळून पडल्या. मला मध्येच येऊन त्या आडवं पकडावं लागलं त्यांना. नंतर तीन तीन चार सिस्टर येऊन त्यांना नेऊन वॉर्डमध्ये झोपावं लागलं, त्यांना I V लावावं लागली, सलाईन लावावं लागली. त्यांचं बी पी वाढलेलं आहे. अगोदर ते डायबिटीज, हायपर टेन्शनचा बी पीचा पेशंट आहे आणि ते एकदम सिरियस झालेले आहेत. आता हे तर फिजिकल ट्रॉमा झालेला आहे, त्यासोबत मानसिक अवस्था त्यांची एकदम बिघडलेली आहे. ते बोलण्याचे सुद्धा तयार नाहीत, सारखे अजूनसुद्धा रडत आहेत. घटना घडून दोन तास झालेले, अजूनही त्यांच्या डोळ्यातून पाणी चालू आहे. तर हे अशा या ही होणं तर फार दुर्दैवी घटना आहे, अशा घटना होऊच नाही, पण यापुढे सुद्धा अशा घटना होऊ नये याचं मी पोलीस डिपार्टमेंटला एक विनंती करतो, आवाहन करतो की त्यांनी आम्हाला एक कॉन्स्टेबल देण्यात यावा आणि दुसरं की या झालेल्या प्रकरणामध्ये त्यांना ताबडतोब त्यांच्यावर गुन्हा दाखल करून त्यांना अटक करण्यात यावी. ही आमच्या सर्व स्टाफची, सर्व स्टाफमार्फत मी एक आपणास विनंती करतो जाहीर.